Hello hello
Hello hello hello hello check check hello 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 hello. Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रणतं शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं, भक्तावासं स्मरे नित्यमायुकामार्थसिद्धये. या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
समर्थ सद्गुरु श्री गजानन
महाराज की जय.
सियावर रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान बोलो रे भाई सब संतन की जय.
की जय.
हरे रामा रामा सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम. हरे
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम. हरे
हरे राम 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 सीता राम राम राम.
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 हरे राम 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 सीता राम राम राम. हरे
हरे राम राम राम
म्हणा, आजचा दिवस आहे. हरे राम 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 सीता राम राम राम. हरे
हरे राम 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 सीता राम राम राम.
ओ सीता राम राम राम
सीता राम राम राम.
सीता राम राम राम. आजचा दिवस आहे म्हटलं, घ्या नाम हरीचं भगवंताचं. आज आज आपल्या संपूर्ण भारतामध्ये किंवा भारतातील परदेशात असणारे जे काही आपले हिंदू बांधव आहेत ते सुद्धा आज राम नवमीच्या या दिवशी प्रभू रामचंद्रजींचा जन्मोत्सव साजरा करतात. ठिकठिकाणी आज आपल्या पूर्ण भारतामध्ये हा उत्सव साजरा होतो आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या या नांदुरा खुर्द नगरीमध्ये सुद्धा आपल्या या श्रीराम मंदिरामध्ये, श्रीराम मंडळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे हा जन्मोत्सव सोहळा आपण साजरा करतो आहोत. कारण की आजच्या दिवशी नवमीच्या दिवशी बरोबर मध्यान्हाच्या वेळेस, मध्यान्हाच्या वेळेस म्हणजे बारा वाजता आपण मध्यान्ह धरत असतो. अशा वेळेला प्रभू श्रीरामचंद्रजींचा अयोध्येमध्ये कौशल्या मातेच्या पोटी जन्म झाला होता आणि त्याची एक आठवण म्हणून, त्याचा एक उत्सव म्हणून.
बंदिस्त असता ज्यानं प्रभू
स्तोत्र आणि हरिपाठ आणि संध्याकाळी आठ ते दहा संगीत करता उपस्थित झालेले आहे. हे जे नवीन वर्ष आहे हे सर्वांना सुख, समृद्धी व उत्तम आरोग्याचे जावो श्रीराम चरणी प्रार्थना करतो आणि त्यासोबतच सर्वांना आनंद लाभो अशी सुद्धा श्रीराम चरणी प्रार्थना करतो. पहा, मी आनंद हा शेवटी शब्द घेतला, त्याचं कारण दोन मिनिटांमध्ये सांगतो. सुख आणि समृद्धी हे एक काळानुसार बदलणारे असतात. म्हणजे सुखासाठी आपल्याला वेळ वाट पाहावी लागेल, समृद्धी करता आपल्याला वाट पाहावी लागेल. आणि सुख आणि समृद्धी याची परिभाषा हे फार वेगळी आहे. कोणाला सुख कशात वाटते, कोणाला समृद्धी कशात वाटते. ज्याच्याकडे टू व्हीलर आहे त्यांना असं वाटते फोर व्हीलर पाहिजे, फोर व्हीलर असेल त्यांना वाटते ऑडी पाहिजे, ऑडी असेल त्यांना वाटते पुढचं पाहिजे. म्हणजे समृद्ध असं कोणीच नाही, सुखी असं कोणीच नाही या जगात. पण वर्तमानामध्ये जर आपण जगलो तर आनंद मात्र आपल्याला घेता येतो आणि तोच आपल्याला आजच्या दिवशी दिवसभरामध्ये आनंद घ्यायचा आहे, आनंद वेचायचा आहे. आणि हा आनंद आपल्याला एक ऊर्जा म्हणून तुम्हाला वर्षभर पुरेल, तुम्हाला पॉझिटिव्हिटी निर्माण होईल, सकारात्मकता निर्माण होईल, तुमच्यामधील नकारात्मक विचार आहे ते बाजूला होतील. मग तो आनंद कसा घ्यायचा? आनंद घ्यायचा म्हणजे काय, तर या कार्यक्रमामध्ये सर्वस्वी झोकून द्यायचे. आता या ठिकाणी श्रीराम जन्म होईल तो आनंदाने तुम्ही साजरा करा. नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये आनंदाने सहभागी व्हा. सायंकाळी आपला दिंडी सोहळा आहे, त्यामध्ये सर्वांनी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. आपणच नाही, आपल्या घरच्यांना, आपल्या मुलांना, मुलींना, सर्वांना या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी करून घ्या. आपण बाहेर गावची दिंडी वगैरे मागवलेली नाही. आपल्या येथील हरिभक्तपरायण उद्धव महाराज नारखेडे मागच्या वर्षी सर्वांनी या दिंडीचा अनुभव घेतलेला आहे. या वर्षी सुद्धा त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये ही दिंडी निघेल आणि ते दिंडीमध्ये सर्वांच्या पावल्या करून घेतात, म्हणून त्या उद्देशानेच आपण दिंडीमध्ये यायचं. मागच्या वर्षी जे नव्हते त्यांना थोडासा पश्चाताप झाला, आपण जर दिंडीत गेलो असतो तर आपल्यालाही आनंद मिळाला असता. त्यांनी आनंद घेतला, पण बघून घेतला, पाहून घेतला दिंडी, पण स्वतः जर त्या दिंडीमध्ये आले असत्या तर त्यांना आणखी आनंद झाला असता. म्हणून आजचा दिवस आपल्याला कसा आनंदामध्ये घालवायचा आहे, कारण की प्रदीर्घ संघर्षानंतर जवळपास पाचशे वर्षानंतर श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये झालेलं आहे.
राम आले, घरोघरी प्रत्येकाच्या मोबाईलवर धून, घरोघरी लाऊडस्पीकर मध्ये एकच गाणं होते, बजाओ ढोल ताशे मेरे राम आए. तसे आपल्या इथेही सुद्धा राम आले आणि आज ते पुन्हा येणार आहे, दरवर्षी येणारच आहे या दिवशी रामनवमीला. आणि म्हणून त्यांचा दिवस हा आपण एवढा आनंदाने, अति आनंदाने साजरा करायचा आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये सर्व सहभागी होता याबद्दल काही शंकाच नाही. तरी सुद्धा आपल्याकडे जर काही कामं असतील तर थोडे थोडे आजचे दिवस बाजूला ठेवा आणि आनंदामध्ये सहभागी व्हा. कारण की आनंद हा वर्तमानात शिका म्हणजे जगायला शिकवते. सुख आणि समृद्धी याला वेळ लागतो, ते भविष्य काळाच्या गोष्टी आहे. भूतकाळामध्ये आपल्याला जायचंच नाही. भूतकाळ म्हटलं तर दुःखच दुःख. म्हणून भूतकाळात न जाता भविष्य काळामध्ये जाण्याकरता सकारात्मक दृष्टिकोन पाहिजे आणि तो आहे म्हणजे आनंद. म्हणून आजचा दिवस सर्वांनी आनंदामध्ये काय करायचं, साजरा करायचा आहे. जय श्रीराम. पहा, आपल्याला हे जे आपण दरवर्षी उत्सव साजरा करतो, प्रत्येकच जयंत्या पुण्यतिथ्या ह्या त्या आपण साजरा करतो. त्याचप्रमाणे दुसरे भागवत कथा सप्ताह, इतर सप्ताहही आपण साजरे करतो. प्रत्येकामधून काही ना काही घेण्यासारखं असते. आपल्या या राम कथेमधून सर्वांना जर कोणालाही विचारलं तर आदर्श हा शब्द निघतो, मर्यादा पुरुषोत्तम हा शब्द निघतो. मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे पुरुषोत्तम, सर्व पुरुषांमधला उत्तम पुरुष. आणि उत्तम कोणाला म्हणायचा? की जो आदर्शवादी असतो. मग आदर्श काय? रामचं एक कसं आहे आपल्याला माहित आहे, विष्णू जे अवतार आहे, राम आहे, कृष्ण आहे. पण राम हे माणूस म्हणून जगले, कृष्ण हे माणूसही जगले आणि देव म्हणूनही जगले. त्यांनी दोन्ही, कधी खोटंही बोलत कधी काही बोलत. पण राम हे असे आहे की एक वचनी होते. म्हणून तुम्ही ऐकलं असेल की रघुकुल रीत सदा चली आहे, प्राण जाये पर वचन न जाए. म्हणजे एक वचनी असे आदर्श व्यक्तिमत्व, पाच व्यक्तिमत्व त्यांनी घालवले आहे. एक म्हणजे आदर्श मुलगा, एक म्हणजे आदर्श मुलगा. जेव्हा उद्या राज्याभिषेक होणार तसा त्यांच्याकडे सेवकाला त्यांनी सांगितलंय की तुम्हाला कैकेयी मातेंना बोलवलं. गेल्यानंतर त्यांना समजलं की दोन वर मागितलेले आहे. त्यांनी एका क्षणात सुद्धा विचार न करता वनात जाण्याची तयारी केली. आज तर खुर्ची सोडत नाही कोणी. त्यांनी एवढं मोठं राज्य एका क्षणात आईच्यासाठी, मग याला काय म्हणायचं? आदर्श. म्हणजे आदर्श मुलगा म्हणून त्यांनी केलं. वडिलांच्या वचनासाठी त्यांनी चौदा वर्ष वनवास भोगला. असे हे आदर्श मुलगा. आदर्श भाऊ.
जेव्हा हे किती चिडायला पाहिजे त्यांच्या सावत्र भावावर, भरतावर, की द्वेष करायला पाहिजे होता भरताचा, पण त्यांनी द्वेष केला नाही. त्यांनी मोठ्या आनंदाने सांगितलं की भरता तू जा आणि आपलं राज्य सांभाळ, मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत, माझं जोपर्यंत जीवन कार्य होत नाही तोपर्यंत तू सांभाळ. आणि भरताचंही तेवढंच बंधुप्रेम रामाच्या भोवती होतं. जसे राम वनामध्ये राहत, गवतावर झोपत, कंदमुळं खात, तसे भरत सुद्धा नंदीग्राम येथे त्या मोठ्या छोट्याशा कुटीमध्ये राहत, दिवसभर आपला राज्यकारभार सांभाळत आणि संध्याकाळी जाऊन त्या कुटीमध्ये गवतावर झोपत, कंदमुळं खात. राजा होता म्हणून पक्वान्न खाल्ले नाही त्यांनी. तर असे हे दुसरं भाऊ प्रेम. आणि तिसरं आदर्श पती, एक पत्नी आदर्श असे पती होते. सीतामाईच्या शिवाय ते राहू शकत नव्हते. जेव्हा सीता हरण झालं तेव्हा ते एवढे व्याकुळ झाले, पण राम होते ते दाखवू शकत नव्हते, पण अंतर्मनातून ते खूप व्याकुळ होते. आणि त्याकरता त्यांनी जागोजागी याच्यामध्ये प्रयाण केलं आणि शेवटी त्यांच्या लक्षापर्यंत ते पोहोचले. असे आदर्श पती होते. तसे आदर्श राजा होते आपल्या प्रजेमध्ये. म्हणून लोक म्हणतात ना, कसं राज्य पाहिजे? राम राज्य पाहिजे. मग राम राज्यच का? सध्याचं राज्य का खराब आहे का? नाही, सध्याचंही चांगलं आहे. पण राम राज्यामध्ये सर्व कसं होता? सुकाळच सुकाळ होता, दुष्काळाचं नावच नव्हतं त्या ठिकाणी. भलेही त्यांना एक वेळ नाही मिळत असेल, पण आनंदी होते, सर्व सुख समाधानी होते. असे एक राजा साध्या एका व्यक्तीच्या म्हणण्यानुसार त्यांनी आपल्या स्वतःच्या पत्नीचा त्याग केला. म्हणजे प्रजेला मांडणारे. सर्वांना माहिती आहे कथा पण त्याचा की आदर्श असे राज व्यक्तिमत्व होतं. आणि तसेच आदर्श पिता होते. जन्मापासून जेव्हा सीता मातेला एखाद्याच्या सांगण्यावरून त्यांनी, म्हणजे राजा होते ना ते, त्यांना सर्वांचं एका लागे राहणार, तेव्हा सीतेला त्यांनी बाहेर काढलं, वाल्मिकी आश्रमात राहिले. तेव्हा त्यांना दोन पुत्र झाले. पण या पुत्राविषयी जेव्हा ते आले, त्यांनी त्यांचं रामायण गायलं, तेव्हा त्यांचं पितृप्रेम हे त्यामधून आपल्याला दिसून येते. सर्वांनी रामायण कथा ऐकली आहे, सरांनी सांगितलेलं आहे, त्यामध्ये आपण रामायणही ऐकलेलं आहे त्यामध्ये. तर असे हे आदर्श होते, म्हणजे आदर्श मुलगा, आदर्श पिता, आदर्श राजा. आणि म्हणून यांना काय म्हणतात? मर्यादा पुरुषोत्तम.
आणि अशा मर्यादा पुरुषोत्तमाचे गुण आपल्या अंगी यावे, आपल्या मुलांच्या अंगी यावे, सुसंस्कारित व्हावे. शाळेमध्ये शालेय शिक्षणामध्ये तो नंबर कमवेल, पण एखादा खूप असेल पण त्याला जर मॅनर्स नसले थोडेसे तर ते शिक्षण काहीही कामाचं नाही. म्हणून हे शिक्षण कुठे मिळत असेल तर ते या अशाच कार्यक्रमातून मिळते. आणि आपण तर इथं आपल्याला फुकाचं मिळते आहे. तुमचे जर नातलग वगैरे शहरात असतील तर याचे क्लास निघालेले आहे शहरामध्ये, याचे कथेचे क्लास निघालेले आहे आणि तिथं भरपूर डोनेशन देऊन आपले मुलं त्या क्लासमध्ये पाठवतात. असो, तर म्हणून आपल्याला हे सुसंस्कार आपल्या मुलांवर घडवण्याकरिता आपण आवर्जून श्रीराम मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि यामध्ये भरपूर असं सहकार्य आपल्या सर्वांचं लागते, संपूर्ण गावकरी मंडळी लागते, सर्व वर्गणी देणगी लागते आणि सर्वांचा सहभाग आपल्याला मिळतो आहे. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी जो आपण आयोजित केला आहे यांना आपल्याला आपला आनंद द्विगुणित करण्याकरता ही मंडळी लाभलेली आहे. या मंडळींचं सुद्धा स्वागत करणं ही एक औपचारिकताच आहे. या मंडळीचं स्वागत करणं म्हणजे आता हे आपल्या कुटुंबातीलच आहेत, पण औपचारिकता म्हणून यांचं स्वागत करणं आपल्याला अगत्याचं ठरलं. तर यावर्षी आपल्याला जे संगीत रामकथेकरता लाभलेले हरिभक्त परायण श्री प्रकाश महाराज झांबरे यांचं
जाऊ दे माय, हॉटेल तर लॉटरी करून राहिले माय मला काय हो माय. आता ते पाय ते पोरगी म्हणते तिकडे फरक म्हणते तू म्हणतो काय हो माय.
नियोजन करताना थोडासा होते, तुम्ही आता ओळखलं, पाकिटच घरी लावून गेले होते, मी आलो सुरू केलं मी बरं असं. तर हरिभक्त परायण प्रकाश महाराज झांबरे यांचं स्वागत आमच्या मंडळाचे अध्यक्ष नाना भाऊ करतील अशी मी त्यांना विनंती.
यांना साथ संगत देणारे ऑर्गन वादक महादेवराव उद्धवकर यांचं स्वागत आमच्या मंडळाचे स- नवीन सदस्य विठ्ठल तुपकरी करतील अशी मी त्यांना विनंती.
गॉड की जय.
तबला वादक बाळूभाऊ काळे यांचं स्वागत नरेंद्र पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
थांबा ते, काय झालं? थांबा इथे. या इकडे काय रुमाल
ॲक्टोबँड वादक शिवचरण गणेश यांचं स्वागत आमचे जावई पवन मानखळे करतील.
या समोर जा.
ॲक्टोबँड वादक शिवचरण गणेश यांचं स्वागत आमचे जावई पवन मानखळे करतील.
या समोर जा.
भरत घटोट यांचं स्वागत वामनभाऊ नारखेडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि गायक आज त्यांना सुट्टी मिळाली नाही, ते वर्क फ्रॉम होम असते आणि एवढ्या वेळ त्यांना सुट्टी मिळाली नाही म्हणून ते आज संध्याकाळी असल्यामुळे ते मोकळे असतात, या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. तरी त्यांच्या वतीने हा सत्कार स्वीकार करतील पांडुभाऊ काळे आणि यांचं स्वागत करतील पांडुभाऊ खापरे. विजय दाणे यांचं स्वागत करतील नानाभाऊ चौधरी. नाही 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 हा, विजय दाणे यांचं स्वागत करतील आमच्या मंडळाचे कार्यकर्ते महादेवराव खंडारे. पहा, आपण समोर दिसतेच आपल्याला की मंदिर पडले, झाल्यामुळे मंदिर पाडले गेले. लवकरच मंदिराचा जीर्णोद्धार होईल. मंडळाचे लोक आपल्यापर्यंत आले तर त्यांना तन मन धनाने सहकार्य करण्याची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. दैनंदिन कार्यक्रम बघा, थोडं मी सांगितलेलंच आहे. आता राम जन्म होईल, नंतर महाप्रसाद होईल आणि नंतर सायंकाळी सहाला दिंडी सोहळा आहे. दिंडी सोहळ्यामध्ये सर्वांनी सांगितल्याप्रमाणे आनंद घ्या, सकारात्मक ऊर्जा तुम्हाला मिळवून घ्या आणि हा आनंद टिकवून ठेवा.
सर्वांनी सहभागी व्हायचं आहे, आपल्या मुला मुलींनाही सहभागी करायचं आहे आणि तुम्हाला सुद्धा सहभागी व्हायचं आहे. आणि विशेष म्हणजे पावली सुद्धा करायची आहे. आता स्त्रियांना काही सांगण्याची गरज नाही, अर्धी पावली त्यांना अगोदर येते. म्हणून त्याच्यामध्ये काय, आणि आजूबाजूच्या स्त्रियांकडे पाहून तर ते करूनच घेतात, ते काही सांगण्यात येते.
रांगोळीचं सांगून द्या ना.